सर, आज जे एन पी टी कडून जी जनसुनावणी घेण्यात येते त्याला मुळात स्थानिकांचा विरोध आहे, काय भावना आहे आपली, काय भूमिका आहे?
बघा, हे वाढवण बंदर ज्या जनसुनावणी आहे, आम्ही अनेक वेळा आंदोलन केली की हे बंदर आम्हाला महाकाय न बंदर नको, कारण ह्या बंदरामुळे आहे ना झाईपासून ते कपडे टुला मुंबईपर्यंत संपूर्ण मच्छीमार उद्ध्वस्त होणार आहेत, म्हणजे देशोधडीला ला-, लागणार आहेत. आणि इथे जे आपले मासेमारी चालते ते कौ अं, दालदा, म्हणजे कौ ही सहज बॅगनेट असते आणि दालदा ही तरती जाळी असते. त्यामुळे हे जर इथे महाकाय बंदर झालं तर त्या पो-, मोठ्या मोठ्या शिप्स उभे राहतील आणि त्यामुळे हे दोन्ही धंदे म्हणजे कौ आणि दा-, दालदा हे मासेमारीच करू शकणार नाहीत. म्हणून आ-, आज आ-, जी जनसुनावणी आहे ती पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही हे मच्छीमार त्या जनसुनावणीला विरोध करण्यासाठी इथे आलेलो आहोत.
सर, या जनसुनावणीच्या बाहेर आपण रोष व्यक्त करता आहात, घोषणाबाजी करतायत, नेमकं काय कारण आहे?
सर्वप्रथम अ, मी युवा संघर्ष समितीचं काम करतो. या हु- हुकुमशाही पद्धतीने राबवण्यात आलेल्या जनसुनावणीचा मी जाहीर निषेध करतो. काल आम्ही कोर्टात दिलेलो गेलेलो, कोर्टातनं सुद्धा आम्हाला अ, थोडासा सकारात्मक प्रतिसाद मिळाला, परंतु जनसुनावणी काही रद्द झालेली नाहीये. अ, तरी सुद्धा आज ज्या ठिकाणी अ, वाढवण हा प्रकल्प येणार आहे त्या ठिकाणापासून आजचं हे मैदान हे चाळीस किलोमीटरच्या आसपासचं मैदान आहे. कायद्यानुसार जर बघायला गेलं तर वीस किलोमीटर जिथे प्रकल्प आपण राबवतो त्याच्या आतमध्ये वीस किलोमीटरच्या आतमध्ये आपल्याला अ, जनसुनावणी घ्यावी लागते. आज आमचे आई बाबा जे डाकरे डोकरे जे ज्यांना हे खरोखर बंदर नकोय, आमची भावी पिढी म्हणा यांना नकोय, ते आज इतक्या लांब अ, प्रवास करून येऊ नाही शकत. परंतु आज काही राजकीय पक्षांचे नेते म्हणा किंवा दलाल लोक, काही राज- राजकीय पक्षांचे दि- दलाल, जे एन पी टीचे दलाल ह्यांनी आज बसेस भरून कंपनीची माणसं आणलेली आहेत. आज आम्ही इथे चौकशी केलेली, अ, त्या, अ, त्या, अ, त्या अनुषंगाने असं आढळून आलं की ज्यांचं मूळ गाव राजस्थान आहे ते सुद्धा इकडे येऊन युपी बिहारचे आहेत, ते सुद्धा इकडे येऊन अ, जनसुनावणीला उपस्थित आहेत. माझं अ, या महाराष्ट्र सरकारला सर्वप्रथम अ, एक अ, प्रश्न आहे की ते नेहमी सांगत असतात जनसामान्यांचं सरकार, जनसामान्यांचं सरकार. हे युपी बिहारचे तुमचे जनसामान्य आहेत का, की आम्ही स्थानिक भूमिपुत्र तुमचे जम- जनसामान्य आहेत? हा अ, महाराष्ट्र सरकारने अ, आम्हाला उत्तर द्यावं पहिली गोष्ट म्हणजे. आणि हा अ, वाढवण बंदर प्रकल्प हा कायमस्वरूपी रद्द करावा हेच मी अ, या अनुषंगाने सांगू इच्छितो आजच्या दिवशी.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.